नालासोपाऱ्यात अंमली पदार्थ तस्करीसाठी आलेल्या तिघा जणांना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या दोननी अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे पन्नास लाख रुपयाची किमतीचे मॅकेड्रॉन नावाचे अंमली पदार्थ जप्त केले आहे. वसई विरार शहरात मागील काही दिवसापासून सातत्याने अंमली पदार्थ तस्करीच्या घटना समोर येऊ लागल्या आहेत. शनिवारी रात्रीच्या सुमारास नालासोपारा पूर्वच्या सेंट्रल पार्क मैदानाजवळ तीन व्यक्ती अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येण्याचे असल्याची माहिती गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या दोनच्या पथकांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून तिघा जणांना ताब्यात घेऊन झडती घेतली. त्यांच्याकडे दोनशे पन्नास ग्राम मॅकेड्रॉन नावाचे अंमली पदार्थ मिळून आल्याने त्यांना अटक करण्यात आली आहे. शहबाज शेख, योगेश राठोड, जाफर शेख अशी ह्या आरोपींची नाव असून जप्त केलेल्या अंमली पदार्थ पन्नास लाख रुपयाचे किमतीचे आहेत. या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यात एन डी पी एस गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचे पुढचा तपास तुळींज पोलीस ठाणा करत आहेत. Bureau report, news junction T V, Nalasopara.